श्री स्वामी समर्थ. देवघरातील मूर्तीची मांडणी अशी असावी. 1. शयनगृहात किंवा तळघरात मंदिर असू नये, त्यामुळे पूजापाठ केल्याचा लाभ होत नाही. 2. शक्यतो मंदिर जमिनीवरच ठेवावे. लाकडी संगमरवरी असेल तर चालेल, पूजा चांगली होते. 3. मंदिर भिंतीवर अडकून ठेवू नये. भिंतीवर जर मंदिर लावायचे असल्यास अगोदर भिंतीत एक लादी लावावी आणि त्यावर मंदिर ठेवावे. 4. एकाच घरात अनेक मंदिर किंवा देवारे नकोत. 5. रंग पांढरा, हलका पिवळा किंवा निळा असावा. 6. देवघरात पांढऱ्या रंगाचा बल्ब लावावा. लाल रंगाचा बल्बामुळे त्या घरातील व्यक्ती मानसिकदृष्ट्या अस्वस्थ राहते. 7. देवाऱ्याच्या समोर तिजोरी नसावी. 8. कोणत्याही मृत व्यक्तीची अथवा पूर्वजांचे फोटो लावणे चुकीचे आहे. 9. कोणत्याही चामड्याच्या वस्तू, चप्पल, बेल्ट, बूट देवघरात नकोत. 10. देवघरामध्ये कधीही पैसे किंवा महागड्या वस्तू ठेवू नयेत. 11. देवाच्या मूर्ती असतील तर एकमेकापासून 1 इंचमध्ये अंतर असावे. 12. मूर्ती 4 इंचापेक्षा जास्त उंच नको. 13. मंदिरात 2 देवाचे किंवा 2 फोटो असतील तर ते समोरासमोर नको. 14. ज्या बाजूला मंदिर किंवा देवारा असेल त्या दिशेने झोपताना पाय करून झोपणे चांगले नाही. 15. देवारा हा वरती असू नये, आजूबाजूला शौचालय असू नये. देवघरातील मूर्तीची मांडणी. 1. देवघर नेहमी चपटे असावे. 2. पूजा करताना तोंड उत्तर किंवा पूर्वेकडे असायला पाहिजे. 3. देवाऱ्यात देवतांची मांडणी करताना ती शंकूच्या आकारात करावी. 4. गणपतीची स्थापना मध्यभागी करावी. 5. गणपतीच्या उजव्या बाजूला कुलदेव ठेवावा. 6. डाव्या बाजूला कुलदेवी ठेवावी, अन्नपूर्णादी ठेवावी. 7. बाळकृष्ण किंवा मारुती वगैरे पुरुष देव असेल तर ते उजव्या बाजूला ठेवावेत. 8. मूर्तीची स्थापना आसनावर करून पूजा करताना देखील आसनावर बसून पूजा करावी. 9. देवघरात ब्रह्मा, विष्णू, महेश, इंद्र, सूर्य आणि कार्तिकेय यांचं मुख पूर्व किंवा पश्चिम दिशेला असावं. 10. देवघरातील हनुमानाच्या मूर्तीचं मुख हे नैऋत्य कोनात असावं. 11. देवघरात गणपती, कुबेर, दुर्गा याचं मुख दक्षिण दिशेकडे असावं. 12. महादेवाची लिंगाच्या रूपात आराधना केली पाहिजे, मूर्तीच्या स्वरूपात नाही. 9. पूजेची पवित्र जल घराच्या प्रत्येक कोपऱ्यात शिंपडायला पाहिजे.
10. पूजेत शिळे सुकलेली खराब फुले अथवा पानं देवाला अर्पण करू नये. 11. फुलं अर्पण करायची आहे, त्याचा कधीही वास घेऊ नये. 12. निर्माल्य, पुष्प, नारळ व पूजेनंतर विसर्जित केले पाहिजे. 13. पूजेत शंख, घंटेचा उपयोग करावा. 14. महादेवाची लिंगाची रूपात आराधना केली पाहिजे, मूर्तीच्या स्वरूपात नाही. श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.